हे सीसीटीव्ही फुटेज नीट पहा. संपूर्ण पुणे शहराला हादरवून टाकणाऱ्या bopdev घाटातील सामूहिक अत्याचाराच्या घटनेतील संशयित आरोपींचं हे सीसीटीव्ही फुटेज तुम्ही पाहत आहात. पुण्यातील bopdev घाटातील तरुणीवरील अत्याचाराच्या घटनेनं पुणे शहरात एकच खळबळ उडाली आहे. बदलापूरमधील चिमुरड्यांवरील अत्याचाराच्या घटनेतनं सावरत नाही तोवरच पुणे शहरात एका पाठोपाठ अत्याचाराच्या घटना उघडकीस आल्यात आणि त्यामुळे अक्षरशः संतापाची लाट उसळली आहे. bopdev घाटातील घटना तर पुणे शहराला हादरवून टाकणारी आहे. हा तोच bopdev ghat आहे जिथे दोन दिवसांपूर्वी एकवीस वर्षांची तरुणी तिच्या मित्रासोबत फिरायला आली होती. यावेळी रात्री अकरा वाजताच्या सुमारास तीन अज्ञात व्यक्तींनी त्या तरुणीच्या मित्राचे कपडे काढून त्याला झाडाला बांधून ठेवलं आणि त्यानंतर या अज्ञात तिघांनी मुलीवर अत्याचार केले. या घटनेतील संशयित आरोपी सीसीटीव्हीमध्ये कैद झालेत. या संपूर्ण प्रकरणात तब्बल तीस तास उलटून गेले तरी पोलीस आरोपींपर्यंत पोहोचू शकलेले नाहीत. मात्र या घटनेचं गांभीर्य ओळखत पुणे पोलिसांनी कालच संशयित आरोपींचं स्केच जारी केलंय. शहर पोलिसांच्या तब्बल पंचवीस टीम वेगवेगळ्या दिशेनं या आरोपींचा शोध घेत आहेत. सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक डाटा याच्या मदतीनं पोलिसांचा तपास सुरू आहे. मात्र मोबाईल फोनला रेंज नसलेला परिसर आणि तब्बल दहा किलोमीटर अंतरापर्यंत सीसीटीव्ही नसल्यानं पोलिसांच्या तपासात मोठी अडचण निर्माण झाली आहे. मात्र bopdev घाटाच्या सासवडच्या बाजूला तीन संशयितांचं एक सीसीटीव्ही फुटेज पोलिसांना मिळालंय आणि त्याच अनुषंगानं पोलिसांनी तपास सुरू केलाय. घटना घडल्याच्या वेळेनंतर साधारण पंधरा मिनिटांनी हे संशयित पुढे जाऊन थांबलेत असा संशय पोलिसांना आहे. संशयित आरोपींचं स्केच आणि त्यानंतर मिळालेलं हे सीसीटीव्ही फुटेज याच्याच आधारे आता पोलिसांना आरोपींपर्यंत पोहोचणं शक्य होणार आहे. या प्रकरणातील संशयित आरोपींचं स्केच kondhwa पोलीस स्टेशननं प्रसिद्ध केलंय आणि याबाबत काही माहिती मिळाली तर त्वरित संपर्क साधावा असंही पोलिसांनी आवाहन केलंय. या संपूर्ण प्रकरणामुळे मुलींची सुरक्षितता पुन्हा एकदा धोक्यात आली आहे. त्यामुळे या आरोपींना लवकरात लवकर पकडणं हे खूप मोठं आव्हान सध्या तरी पुणे पोलिसांसमोर आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.